नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. बातम्या आहे कृष्णा नदीच्या रेठरेबुद्रुक पुलाजवळील पाणी पातळीच्या संदर्भातील. पुणे बेंगलोर महामार्गाला रेठरेबुद्रुक मार्गे सांगली जिल्ह्याला जोडणारा दुवा म्हणून कृष्णा नदीवरील रेठरेबुद्रुक पूल ओळखला जातो. कधी काळी कृष्णा कारखान्याच्या स्थापनेपूर्वी येथे लाकडी पूल होता. मात्र कारखान्याची स्थापना झाल्यानंतर त्याला पर्यायी हा पक्का पूल उभारला गेला. कृष्णा कारखान्याच्या ऊस वाहतुकीसह सातारा व सांगली जिल्ह्याला जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. 2006च्या महापुरात या पुलाचा एक पिलर खचला होता. तसेच पुलाच्या संरक्षक ग्रिल तुटल्या आणि नुकसान झाले होते. कमी उंचीच्या या पुलामुळे पावसाळ्यात पूल पाण्याखाली जाऊन दळणवळण बंद होण्याच्या घटना घडत होत्या. त्यामुळे या ठिकाणी जास्त उंचीच्या पुलासाठी राज्य सरकारकडून निधी मंजूर झाल्यानंतर त्याचेही काम सुरू झाले आहे. मात्र अजूनही पायलिंग वर्कचे काम अपूर्ण आहे. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली असून या ठिकाणी संपूर्ण पात्र भरून वाहत आहे. यंदाच्या पावसाळ्यात नदीमधील पाणी आणखी वाढले गेले तर सध्याच्या जुन्या पुलाचे काही नुकसान तर होणार नाही, अशी चिंता या विभागातील ग्रामस्थांना लागली आहे.